भोपळ्याचा हलवा बनवूया आपण, चला. बघा, असा सोलून घेतलाय. आता किसून घेते पूर्ण सोलून आणि मग बनवायला घेऊया. हे बघा, एक अख्खा पूर्ण आहे, त्याचे दोन भाग करून घेतले, ते आता सोलून घेतले मी. आता किसायला घेते. अशा प्रकारे किसून घ्यायचं.
आजी काय बनवते?
आजी बनवते दुधी भोपळ्याचा हलवा.
लवकर बनव, मला भूक लागली.
भूक लागली. मोठी छान वाटतं, लय बारीक किसनीमध्ये.
पुढं काय?
बारीक किसनीमध्ये ना खूप असं गाळ होतो ना, मग असं मोकळा मोकळा नाही होत, मस्त सुटसुटीत. हे बघा, हे काढून घ्यायचं असतं बरं का किसल्याच्या नंतर. हा जो मधला भाग आहे ना, हा काढून घेत जा. हा पूर्ण संपूर्ण नका किसत जात जाऊ, याच्यामुळे ना हलवा खराब व्हायची शक्यता असते. हे बघा, अशा पद्धतीने किसून घेतला आहे आणि हे मधलं शक्यता काढून घेत जा. हे बघा, मी अशा पद्धतीने किसून घेतला आहे. आता मी याला स्वच्छ धुवून घेते, कारण आहे ना त्याला काळापणा पण सुटतो आणि चांगला धुवून घेतलेला बरा राहतो, नाही तर कडूपणा पण त्याला लागतो ना, त्यामुळे स्वच्छ धुवून घेते. आता मी धुवून घेतलाय, चांगला पिळून घेतलाय, धुवून आणि पिळून घेतला, चांगला कोरडा केला आहे. हे बघा, आता याला मी चांगला तुपामध्ये फ्राय करून घेते. काजू घेतले, बदाम घेतले, मनुके घेतले आणि ही वेलची पावडर आहे, तूप आहे, जायफळ पावडर आहे, फ्रूट कलर आहे. आता मी याच्यात तूप टाकते. बघा, चांगला फ्राय करून घेते मस्त तुपामध्ये लागतो, पण चांगला फ्राय होऊ द्या. पोरांचं चाललं होतं कधीचं खायचं, पण दिवाळीचं थोडं फराळाचं पण खूप होतं घरात गोड गोड, त्याच्यामुळे मग म्हटले नंतर बनवूया. पण मग आज लागला मुहूर्त, बनवून घ्यावा म्हटलं. हे बघा, असं चांगला फ्राय होऊ द्यायचा मस्त, त्याचं पूर्ण पाणी पण सुकून जातं.
मम्मी, छोटा वाला.
आता चांगला फ्राय झाला आहे. मी आता याच्यात दूध टाकते. मलाई दुधाची टाकून द्या, असली तर छान होतो. हे बघा, एवढं दूध टाकलं मी.
थोडासा फ्रूट कलर टाकलाय. हे दूध टाकल्यावरच टाकायचा, हलव्याचा कलर छान येतो. हे बघा, मी फ्रूट कलर टाकलाय. तुम्हाला जर टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचा तर नका टाकू, पण मी थोडासा टाकत असते. आता हा पूर्णपणे दुधात शिजून घ्यायचा चांगला आणि त्यानंतर बाकीचं साहित्य. साखर घेतली आहे कारण एकच दुधी भोपळा होता आणि छोटा होता ना, त्यामुळे.
बघा, मी अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि आता मी त्याच्यात अर्धी वाटी साखर टाकते.
तर हे पूर्ण आटलं का मग त्यानंतर मी त्याच्यात साखर टाकेल. मी अर्धी वाटी टाकली मी साखर. घालून घेते मस्त. खवा टाकतीये. आता खवा टाकून चांगला हलवून घेते. खवा टाकला का मस्त हलवून घ्या चांगला, म्हणजे खवा चांगला मिक्स होतो त्याच्यामध्ये. थोडे मनुके टाकते.
मावशी, मावशी तो
हे बदाम आहे,
नाही.
काजू आहे,
आई उसळ घातली पोळ्या बाकी.
ही वेलची पावडर आहे, वेलदुडे. आता जायफळ पावडर टाकते थोडी. ही बघा जायफळ पावडर आहे.
हे बघा, मस्त आता तूप सुटोस्तोवर गॅसवर ठेवते, कारण आता पूर्णपणे होत आला आहे, खाली लागतो पण आहे, त्यामुळे थोड्या वेळ चांगलं तूप सुटलं का काढून घेते. बघा खूप छान झाला आहे. बघा हे बघा झाला छान हलवा, पाणी पण सुकून गेलं मस्त त्याच्यातलं सगळं आणि दुधाचं पूर्ण आटलाय, मस्त छान झालाय. बघा किती भारी वाटतोय, तूप पण सुटलं चारी साईडने आणि एकच नंबर झालाय. थोडा टाइम लागतो पण छान होतो. हे बघा मी दुधी भोपळ्याचा हलवा बनवला आहे, तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान होतो.
आजी खूप वाव, काय बनवलंय आजी.
चांगला झाला का?
मग हो, तुम्ही पण ट्राय करा.
खूपच छान.
आजी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.